पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मागच्या तीन वर्षात संचालक मंडळ अस्तित्वात आल्यापासून कोट्यवधी रुपयाची लूट त्या ठिकाणी सर्व बाजार घटकांची होत आहे, ज्याच्यामध्ये गैरकारभार केला जातो, गैरव्यवहार केला जातो, मनमानी कारभार केला जातो, अनागोंदी कारभार केला जातो आणि वेगवेगळ्या माध्यमातून पैसे कलेक्ट केले जातात दर महिन्याला आणि सर्व संचालक मंडळ, सभापती सर्वजण मिळून वाटून घेतात. सगळ्यांना ज्याच्या त्याचा वाटा जातो. तो वाटा अगदी प्रशासकीय अधिकारी, पणन संचालकांपासून मंत्रालयापर्यंत हा वाटा दर महिन्याला जातो. या बाजार समितीच्या घोटाळ्याची व्याप्ती रोहितदादा पवार यांनी काल पत्रकार परिषद दोनशे कोटीची सांगितली, परंतु वास्तवात सखोल जर चौकशी केली, चौकशी समिती जर उच्चस्तरीय अस्तित्वात आली तर त्या चौकशी समितीला आम्ही सर्व पुरावे देण्यास तयार आहोत. त्या चौकशीतनं याची व्याप्ती दोनशे कोटीच्या वर जाईल, चारशे पाचशे कोटीपर्यंत जाऊ शकते. अशा पद्धतीचे मोठमोठे घोटाळे आहेत. अनेक आडतदार प्रमाणित न केलेल्या पट्ट्या बुक वापरतात, खोट्या पट्ट्या वापरल्या जातात, लेव्ही बुडवली जाते, माथाडींचाही त्या ठिकाणी लूट करण्याचा प्रयत्न चाललाय. वेगवेगळ्या पातळीवरचे घोटाळे आहेत, अतिक्रमणाचे आहेत, बोगस अतिक्रमण केलेल्या टपऱ्यांचं भाडं कोण घेतं, त्याचबरोबर पार्किंग मधला पैसा कोण गोळा करतं, जी फिफ्टी सिक्सच्या माध्यमातून कोण पैसे गोळा करतात, भूखंड काही दिलेले आहेत, वेगवेगळ्या जमिनी गेलेल्या आहेत, मार्केट कमिटीची हक्काची जमीन मुख्य बाजार आवाजाच्या शेजारची, कोर्टामध्ये केस कोण हरलं, मोशी बाजारात काय चाललंय, फुल मार्केटमध्ये कसे मनमानी पद्धतीने गाळे वाटप चालल्यात, अनेक कामं टेंडर शिवाय दिली जातात. त्यामुळे प्रकाश जगताप सभापती यांनी जे काय स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला की आम्ही नाही त्यातली आणि आम्ही एकशे सहा कोटीच उत्पन्न बाजार समितीला आहे, त्यात दोनशे कोटीचा कसा भ्रष्टाचार होतो असं विचारलेलं आहे आणि हे राजकीय हेतूने अशी त्यांनी प्रतिक्रिया दिली. खरं तर प्रकाश जगताप यांना माझी विनंती आहे, आम्ही जे जे कागदपत्र बाजार समितीला मागतो ते कागदपत्र आम्हाला का देत नाहीत, का अडवणूक करताय, याचंही स्पष्टीकरण द्या. बाजार समिती शेतकऱ्यांची आहे, कागदपत्र द्या ना आम्हाला, पण तुम्ही देत नाहीत. अनेक गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये मागच्या तीन वर्षातले सगळे घोटाळे आहेत आणि संयुक्त जबाबदारी आहे कायद्याप्रमाणे. म्हणून ही जी काय घोटाळ्याची चौकशी उच्चस्तरीय व्हावी अशी आमची जी मागणी आहे ती चौकशी शासनाने ताबडतोब करावी. नागपूरच्या बाजार समितीमध्ये सखोल सर्वांगीण चौकशी ज्या पद्धतीने झाली त्याच पद्धतीने पुणे बाजार समितीची सखोल सर्वांगीण चौकशी उच्चस्तरीय पातळीवर व्हावी, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होईल. हा दोनशे कोटीचा आकडा निश्चितपणे त्याच्यापेक्षा जास्ती जाईल याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे, कारण तसे पुरावे आम्ही चौकशी समितीला देणार आहोत.